100 रुपयात रजिस्ट्रेशन होणार, परंतु बीएसयूपी घरांचे करारनामेच नाहीत, भाजपचे माजी गटनेते नारायण पवार यांनी वेधलं लक्ष, विशेष शिबिराची केली मागणी. JNNURM आणि बीएसयूपी प्रकल्पात वाटप केलेल्या घरांचे 100 रुपयांमध्ये रजिस्ट्रेशन करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असला तरी सुमारे 6,000 घरांचा महापालिकेनं ताबा दिला. मात्र महापालिका आणि सदनिकाधारकांबरोबर करारनामे केले नाहीत. या पार्श्वभूमीवर भाजपचे माजी गटनेते नारायण पवार यांनी महापालिकेनं करारनामे करण्यासाठी विशेष शिबिर घेण्याची मागणी केली आहे. ठाणे महापालिकेनं झोपडपट्टीच्या ठिकाणी इमारती उभारून शहरातील आर्थिक दुर्बल घटकांमधील नागरिकांना घरं दिली. महापालिकेच्या समाजविकास विभागाकडून काही वर्षांपासून टप्प्याटप्प्यात 6020 कुटुंबियांना सदनिकांचा ताबा देण्यात आला. मात्र महापालिका आणि संबंधित सदनिकाधारक यांच्यात करारनामे झालेच नाहीत. त्यातच या घरांचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी सुमारे 56,000 ते 1,34,000 रुपये एवढा अधिभार भरावयास लागणार होता. त्याला सदनिकाधारकांचा विरोध होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या महायुती सरकारनं विशेष निर्णय घेऊन 1% मुद्रांक शुल्क अधिभारात सवलत देत केवळ प्रतिदस्थ 100 रुपये आकारण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. या निर्णयाबद्दल नारायण पवार यांनी आभार मानले. या प्रश्नांसंदर्भात माजी गटनेते नारायण पवार यांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता. त्यानंतर आता घरांच्या रजिस्ट्रेशनसाठी पुढाकार घेतलाय. त्यावेळी शहरातील केवळ 2 ते 3 इमारती वगळता घरांचे करारनामे झाले नसल्याचं स्पष्ट झाले. मुलामुलींचं शिक्षण, कुटुंबातील लग्न किंवा इतर महत्त्वाच्या कारणांसाठी सदनिका अनामत ठेवून बँकेतून कर्ज मिळू शकते. त्यामुळे या घरांचे करारनाम्यासह रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. सध्या त्यांच्याकडे कोणतीही महत्त्वाची मालमत्तेविषयी कागदपत्र नसल्यामुळे कर्ज मिळत नाही. याकडेही नारायण पवार यांनी लक्ष वेधले. या पार्श्वभूमीवर JNNURM आणि BSUP प्रकल्पाअंतर्गत ठाणे महापालिकेनं दिलेल्या 6020 सदनिकांचे करारनामे करण्यासाठी समाजविकास विभागाच्या माध्यमातून विशेष शिबिरं घ्याव्यात, अशी मागणी नारायण पवार यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. उपचारांचा खर्च परवडत नसलेल्या सर्वसामान्य रुग्णांसाठी ठाणे सिव्हिल रुग्णालय हे खऱ्या अर्थानं जीवनदायी ठरत आहे. वागळे इस्टेट येथील तात्पुरत्या ठिकाणी स्थलांतर करूनही रुग्णसेवेत कुठेही खंड पडू न देता रुग्णालयानं गेल्या 7 महिन्यात तब्बल 4271 शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्यात. या शस्त्रक्रियांमध्ये 2326 मेजर आणि 1945 मायनर प्रकरणांचा समावेश असून सिझेरियन, लॅप्रोटॉमी, हार्निओटॉमी, डोळे, दंत, अस्थिरोग, कान, नाक, घसा यांच्यासह अनेक महत्त्वाच्या शस्त्रक्रिया सातत्यानं पार पडल्यात. दररोज 500 ते 600 रुग्ण या ठिकाणी उपचारासाठी येत असून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली दर महिन्याला सुमारे 550 ते 600 शस्त्रक्रिया होत आहेत. यामध्ये major surgery, laparotomy, herniotomy, caesarean section, hydrocele असून minor surgery, debridement, incision and drainage आदींचाही समावेश आहे. प्रामुख्यानं उदाहरण द्यायचं झालं तर स्तनाच्या कर्करोगातून मुक्तता. स्तनाच्या कर्करोगासारख्या गंभीर आजारातून बाहेर काढण्यात रुग्णालयानं 78 वर्षीय महिलेची गाठ काढण्याची अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. काही रुग्णांनी नकार दिलेल्या मूकबधीर आणि बौद्धिक मर्यादा असलेल्या ताहिरचा अवघड मोतीबिंदूचा प्रश्न सिव्हिल रुग्णालयानं सोडवलाय. अत्यंत जोखमीची शस्त्रक्रिया यशस्वी करत त्याच्या आयुष्यात पुन्हा त्यांनी प्रकाश आणलाय. हे रुग्णालय तात्पुरत्या जागेत असलं तरी सेवा, तत्परता आणि संवेदनशीलता यात कुठेही तडजोड न करता ठाणे सिव्हिल रुग्णालयानं सर्वसामान्यांचा आधारवड म्हणून स्वतःची ओळख अधिक बळकट केली आहे.
जिल्हा सामान्य रुग्णालय ठाणे हे 2023ला भूमिपूजन झाल्यापासून जुनं जे हॉस्पिटल होतं 1926पासूनचं, ते आपण नवीन बांधकाम करण्यासाठी 900 बेडचं अपग्रेडेशनसाठी आणि सुपर स्पेशालिटी मेटरनल चाइल्ड हेल्थसाठी आपण खाली केलं आणि टेम्पररी जागेवर मेंटलची जी जागा बॅकसाईडला होती ते काही टेंट वार्ड वगैरे उभारून पोर्टा कॅपेला आपण टेम्पररी हॉस्पिटल सुरुवात केली. चॅलेंजिंग काम आहे. चॅलेंजिंग काम असताना मलाही त्या गोष्टीचा आता प्राऊड आहे की आम्ही आता इथे जवळपास 2 वर्ष झाले इथे शिफ्ट झालेलो आहे. आमच्या कामामध्ये उलट कुठलंही कमी झालेलं नाही. उलट त्या हॉस्पिटलमध्ये ज्या सर्जरीज वगैरे त्यापेक्षा जास्त प्रमाणात कामं आम्ही इकडे करतो. ॲडमिशन्स असतील, पेशंट ट्रीटमेंट असेल, OPD असेल. ऑपरेशनबद्दलच जर सांगायचं तर या वर्षात जरी आकडा मी सांगितलं, एप्रिल ते आत्तापर्यंत जवळपास आम्ही 4300च्या वरती आत्तापर्यंत टोटल सर्जरीज केल्या आहेत. त्याच्यापैकी 2300च्या वरती मेजर सर्जरीज आहेत आणि 2000च्या वरती मायनर सर्जरीज आहेत. इथं ऑपरेशन वगैरे, ऑपरेशन थिएटर असतील, बाकी कुठली सुविधा आम्ही बंद केली नाही. जेवढे बेड आहेत तेवढेच बेड चालू ठेवलेले आहेत. उलट आम्ही काही अंशी कॅन्सरच्या पेशंटचे ऑपरेशन करू शकलो. याच्यात 5-6 कॅन्सरच्या पेशंटचे ऑपरेशन्स केलेत. मेजर अबडोमिनल सर्जरीज जे असतात, हेड इंजरीज असतात, स्पाईनच्या सर्जरीज असतात, हिप रिप्लेसमेंट असेल किंवा नी रिप्लेस असल्या काही सर्जरी आम्ही इकडे केलेल्या आहेत. रिअली आमची जी टीम आहे सिव्हिलची ती तळमळतेने आणि लोकांच्या हिताच्या, रुग्णहिताच्या दृष्टीने खूप काम करते. आमचा स्टाफ असेल क्लास 4पासून क्लास 1पर्यंत आमचे स्पेशलिस्ट डॉक्टर्स असतील, स्टाफ, बाकीचे स्टाफ असतील, हे सगळे नर्सेस असतील, हे सगळे कोऑपरेट करतात. आणि त्याच्या दृष्टीने आमचा एकच उद्देश असतो की आपण मॅक्झिमम पेशंटला त्या सेवा दिली जाई पाहिजे. आपण NICU असेल, आपल्याकडे ICU असेल, आपण त्याचीही संख्या इकडे वाढवली आहे. आपण कमीत कमी पेशंट बाहेर रिफर करतो आणि त्या दृष्टीने लोकांना जास्तीत जास्त सेवा, जरी टेम्पररी हॉस्पिटल आहे, मेकशिफ्ट हॉस्पिटल आहे, विश्वास नव्हता लोकांना आणि आम्हाला पण एवढं की चॅलेंजिंग होतं खूप, परंतु आम्ही कुठलीही रुग्णसेवा खंडित न करता ते हॉस्पिटल चालू केलं. आता तुम्हाला सांगतो की 4400पर्यंत आम्ही एवढ्या दिवसात सर्जरी केली. अजून मार्चच्या एंडपर्यंत सर्जरीचे आकडे वाढतील. आता नवीनच सिव्हिल हॉस्पिटल तयार होतो. आम्हाला तेही एक वेध लागले की आम्ही लवकरात लवकर नवीन हॉस्पिटल 900 बेडमध्ये जाऊ. परंतु एक समाधान आहे की हे टेम्पररी हॉस्पिटल असतानाही, इथे आम्ही मेकशिफ्ट हॉस्पिटल असतानाही, डिफिकल्ट जागेवर असताना टेम्पररी अरेंजमेंट करून आम्ही कुठल्याही कामामध्ये कमी नाही केलं. उलट आम्ही आमचं काम वाढवलं आहे. तर मी खरोखर आमचे स्टाफ, आमचे नर्सेस, आमचे डॉक्टर, आमचे क्लास 4 सर्वंट, आमच्या सगळ्यांना, स्पेशालिस्ट डॉक्टर्सना, त्यांना सगळ्यांना खरोखर धन्यवाद देईल. आणि मला खरोखर प्राऊड वाटतं आहे की ह्या लोकांसमोर मी काम करतो, त्याचा मला आनंदही आहे. आणि असेच रुग्णसेवा या लोकांनी देत राहावी अशीच अपेक्षा करतो आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा हेही लोकांना विनंती करतो आणि आवाहनही करतो. धन्यवाद.
पालिकेच्या निवडणूक यंत्रणेमार्फत सुरू असलेला मतदार याद्यांचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. धक्कादायक बाब म्हणजे ठाणे महापालिकेच्या वेबसाईटवर आज चक्क नवी मुंबईतील मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानं खळबळ उडाली आहे. या ना त्या कारणावरून आधीच गोंधळात सापडलेल्या निवडणूक विभागाच्या बेबंद कारभाराबद्दल नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. ठाणे महापालिकेच्या निवडणूक यंत्रणेकडून 20 नोव्हेंबरला प्रारूप मतदार याद्या जाहीर करण्यात आल्या. ठाणे महापालिकेच्या प्रभाग रचना, प्रभाग आरक्षणात आणि मतदार याद्यांमधील घोळ या पाठोपाठ आता पालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर चक्क नवी मुंबईच्या मतदार याद्या पाहायला मिळाल्यानंतर एकच गोंधळ उडाला. मतदार याद्यांमधील नवनवीन घोळ समोर येत असताना निवडणूक अधिकाऱ्यांनी प्रभागात न जाताच कार्यालयात बसून मतदार याद्या बनवल्याचा आरोप मनसे नेते अविनाश जाधव यांनी केलाय. निवडणूक विभागाच्या भोंगळ कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. तेव्हा आगामी पालिका निवडणुका अशा पद्धतीनं होणार असतील तर या निवडणुका पुढेच ढकला, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासह मनसेनंही केली आहे. ठाणे महापालिकेच्या निवडणूक मतदार याद्यांसंदर्भातील काम पुण्याच्या अल्टिमेट इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या कंपनीला देण्यात आले. त्रुटीसंदर्भात या कंपनीला प्रशासनाकडून नोटीस बजावून खुलासाही मागवण्यात आला आहे, अशी कबुली ठाणे महापालिकेचे निवडणूक निर्णय अधिकारी बाळू पिचड यांनी दिली आहे.
काढलं जाईल, काय सांगाल?
सत्याचा आम्ही मोर्चा काढला होता आणि त्याच्यात जे मतदार जे डुप्लिकेट आहेत, दुबार आहेत, कसं भोंगल कारभार आहे, याचं सत्यता आम्ही पूर्ण महाराष्ट्राने बघितलं, देशाने बघितलेलं आहे. आणि या संदर्भात आमचे वरिष्ठ याच्यावरती अजून सखोल अभ्यास करून यांचा भांडाफोड करणार आहेत.
सर, उद्या शेवटची तारीख असणार आहे, काय सांगाल?
उद्या या ज्या मतदार याद्या प्रसारित झालेल्या आहेत महापालिकेकडून प्रारूप याद्या, त्यांची जी हरकत घेण्याची तारीख आहे ही उद्याची लास्ट आहे. या अनुषंगाने आम्ही आज ही हरकत अर्ज आम्ही इथे महापालिकेला नोंदवणार आहे आणि त्याप्रमाणे आम्ही अजून एक निवेदन त्यांना त्याच्यात दिलेलं आहे की ह्या ज्या याद्या आहेत या चेक करण्यासाठी अजून 15 दिवसाचा अवधी द्यावा, कारण या प्रारूप याद्या 20 तारखेला प्रसारित झाल्या, परंतु ठाणे महानगरपालिकेकडे 24 तारखेला आम्ही आलो होतो तरी सुद्धा वार्ड क्रमांक 27 आणि 29 या वार्डाच्या याद्या उपलब्ध नव्हत्या. मग जर तुमच्याकडे अजून याद्या उपलब्ध नाही तर तुम्ही त्या ज्या हरकत घेण्याची जी तारीख आहे ती नक्की तुम्ही आम्हाला वाढवून दिली पाहिजे, कारण तुमच्याकडून डिले झालेलं आहे, आमच्याकडून डिले झालेला नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला अजून यात वेळ द्यावा.
नक्कीच कुठेतरी जे आहे मोठ्या प्रमाणात.
देशासाठी शहीद झालेले वीर जवान नेहमीच स्मरणात राहावेत यासाठी खासदार राजन विचारे यांच्या संकल्पनेतून ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 12 सिद्धेश्वर तलाव परिसरात 2010मध्ये शहीद उद्यानाची निर्मिती केली. या उद्यानात गेली 15 वर्ष देशासाठी शहीद झालेल्या वीर जवानांना मानवंदना देण्यात येत आहे. मुंबईत 26/11 रोजी झालेल्या अतिरेकी हल्ल्यात आपल्या वीर जवानांना प्राण गमवावे लागले होते. त्यांना श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी केला जातो. या कार्यक्रमाच्या समारोपास महापालिका, अग्निशमन दल, पोलीस दल यांनी श्रद्धांजली अर्पण केली आणि उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या समवेत बालयुवकांचं देशभक्तीवर सुंदर नृत्य सादर झालं. यावेळी नौपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अभय महाजन, आयोजक शिवसेना नेते राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे, उपजिल्हाप्रमुख प्रदीप शिंदे, सुनील पाटील, उपशहर प्रमुख सचिन चव्हाण, माजी नगरसेवक संजय दळवी, अमोल हिंगे, विभाग प्रमुख लहू सावंत, योगेश भोईर, प्रवीण उतेकर, फिरोज खान, माजी नगरसेवक मंदार विचारे, शाखा प्रमुख धोंडू मोरे, जिल्हा महिला संघटक रेखा खोपकर, उपजिल्हा संघटक आकांक्षा राणे, अनिता प्रभू, संगीता साळवी, निलिमा शिंदे, सायली चांदिवडे, रसिका सुभेदार, आरती खळे, सुचेता वेदपाठक तसंच सर्व उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी, शिवसेना, युवासेनाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. लोकसभा मतदारसंघातील ठाणे, दिघा, ऐरोली, बेलापूर, वाशी, मीरा भाईंदर रोड या स्थानकांमधील प्रलंबित विकास कामं, ठाणे मुलुंड स्थानकादरम्यानच्या नवीन रेल्वे स्थानकांच्या कामात होत असलेली दिरंगाई याबाबत आज दिल्लीतील संसद भवनात खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासमोर खंत व्यक्त करत विकास कामं तातडीनं मार्गी लावण्याची मागणी केली. तसंच प्रवाशांना सोयीसुविधा पुरवण्यात हलगर्जीपणा करणाऱ्या मुजोर अधिकाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी कारवाई करण्याच्या सूचनाही खासदार नरेश म्हस्के यांनी केल्या आहेत.
रेल्वेच्या सल्लागार समितीची एक बैठक आज दिल्लीत केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमन्ना, रवनीत सिंग आदी उपस्थित होते. या समितीत देशभरातील 15 खासदार हे सदस्य म्हणून सहभागी होतात. या समितीचा सदस्य म्हणून खासदार नरेश म्हस्के या बैठकीत सहभागी झाले होते. यावेळी ठाणे लोकसभा मतदारसंघातील प्रलंबित विकास कामं, महाराष्ट्रातील सर्वपक्षीय खासदारांच्या रेल्वेविषयक समस्या, देशपातळीवरील रेल्वेच्या मूलभूत प्रश्नांविषयी खासदार नरेश म्हस्के यांनी महत्त्वपूर्ण सूचना केल्या. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत ठाणे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणाचा 949 कोटींचा प्रस्ताव मध्य रेल्वेनं रेल्वे बोर्डाकडे पाठवला असून तो अद्याप प्रलंबित आहे. या प्रस्तावाला तात्काळ मंजुरी देण्याची मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी केली. ठाणे ते मुलुंड स्थानकादरम्यान नवीन रेल्वे स्थानकाच्या कामात होत असलेली दिरंगाई दूर करून तातडीनं काम सुरू करावं. ठाणे स्थानकात मुलुंडकडे जाणारा नवीन पादचारी पूल त्वरित बांधण्याची आवश्यकता असून हा पूल प्लॅटफॉर्म क्रमांक 1ला प्लॅटफॉर्म क्रमांक 7 आणि 8शी जोडेल. तसंच स्थानकाच्या पूर्व आणि पश्चिम बाजूलाही जोडला जाईल, ज्यामुळे प्रवाशांची गर्दी नियंत्रणात करण्यात आणि त्यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यात मोठी मदत होईल. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक 7, 8, 9 आणि 10 येथे एक्सेलेटरची उभारणी करणंही गरजेचं आहे. जोधपूर आणि जयपूर येथे जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना भाईंदर येथे थांबा द्यावा. भाईंदर स्थानकात नव्यानं होत असलेल्या फलाटांची रुंदी 10 मीटरनं वाढवण्यात यावी. सार्वजनिक शौचालयांची नियमित स्वच्छता राखणं, त्यांची संख्या वाढवणं, ठाणे लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सर्व स्थानकांमध्ये 1 रुपी क्लिनिक सुरू करणं, पादचारी पूल, लिफ्ट एक्सेलेटरची संख्या वाढवणं अशा विविध आग्रही मागण्या खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे बैठकीत केल्या.